Welcome to Rashmi's rasoi. कधी स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर आपण नेहमीच बरणींमध्ये लोणचा किंवा मोरंबा शोधत असतो, त्यामुळे ठरवलं की आज आपण गुळांबा किंवा मोरंब्याचा व्हिडिओ करूया. त्यासाठी ही रेसिपी बघण्याकरता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. गुळांबा बनवण्यासाठी आपण एक किलो ह्या कैऱ्या घेतल्यात. ही राजापुरी कैरी आहे, म्हणजे ही जास्त आंबट पण नसते आणि खूप गोड पण नसते. नंतर एक किलो कैरीला साडेसातशे ग्राम आपण गूळ घेतलंय. चमचाभर तूप यूज करणार आहोत. नंतर थोडीशी दालचिनी आणि एक चार ते पाच लवंगा घेतल्यात. वेलची पूड आहे ही आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर यूज करणार आहोत. ह्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात आणि हे बघा कोरड्या कपड्यांनी ह्याला व्यवस्थित पुसून घेते, म्हणजे थोडंही पाणी राहता कामा नये. आता आपण ह्याचं साल काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मोरंबा करताना कधीही छान पांढरी शुभ्रच कैरी हवी आपल्याला आतून, म्हणजे त्याचा मोरंबा छान होतो, आंबट तिखट गोड असा. दोन्ही कैऱ्यांची सालं मी काढून घेते. हे बघा दोन्ही कैऱ्यांची सालं आपण काढून घेतली आहेत. आता आपण हा ही कैरी खिसून घेणार आहोत. खोबरं खिसायची ही जी जाडी आपली खिसणी असते ना तीच यूज करायची आहे, म्हणजे ह्याच्यानी छान किस पडतो. तुम्हाला दाखवते मी कसा लांब लांब किस पडलाय ते. हे बघा अशाच पद्धतीने दोन्ही कैऱ्या मी व्यवस्थित किसून घेणार आहे. ही बघा कैरी आपण खिसून घेतली. आता मोरंबा बनवायला किंवा गुळांबा बनवायला सुरुवात करूया. गॅसवर मी हा एक एकदम जा हेवी ह्याचा पॅन ठेवलाय. अगदी एक चमचाच तूप घालणार आहोत यात आपण. नंतर लवंग आणि दालचिनी आहे ती या फोडणीला घालणार आहोत. थोडी परतून घ्यायची आहे हाय फ्लेमवर ह्याला, म्हणजे ह्याचा छान अरोमा त्या मोरंबामध्ये उतरतो. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही काजू देखील यात ॲड करू शकता. दालचिनी आणि लवंग परतून झालं की हा खिसलेला आंबा आपण यात ॲड करणार आहोत. आता ह्या खिसला आपण व्यवस्थित एक चार ते पाच मिनिटासाठी तुपावरच परतून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटं झाली आहेत, ही कैरी छान आपण तुपावर परतून घेतली आहे. आता ह्यात आपण हा किसलेला गूळ ॲड करणार आहोत, म्हणजे बारीक चिरून घेतलाय मी हा गूळ. लक्षात ठेवा, एक किलो कैरी असेल तर पाऊण किलो आपण गूळ वापरायचा आहे.
आणि जर कैरी आपण वजन करून आणली नसेल, अंदाजानेच खिसली असेल तर एखाद्या बोलनी किंवा कपच्या मेजरमेंटनी किस मोजायचं आहे आणि तेवढाच गूळ किंवा साखर यूज करायची आहे. आता हा गूळ मेल्ट होईपर्यंत ह्याला आपण छान परतून घेणार आहोत. कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवर ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता जवळपास सर्व गूळ मेल्ट झालाय, अगदी थोडंसंच कुठे कुठे कणकण राहिलंय. आता या स्टेजला आपण एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहोत. काश्मीरी मिरची पावडर टोटली ऑप्शनल आहे. आम्हाला थोडा तिखट, गोड, आंबट असा मोरंबा आवडतो म्हणून मी ही काश्मीरी मिरची पावडर ॲड केली आहे. आता ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्या गुळाचा एकतारी पाक बनत नाही तोपर्यंत कंटिन्यू याला आपल्याला मिक्स करतच राहायचं आहे. हे बघा, गूळ व्यवस्थित मेल्ट झालाय. आता आपण थोडं चेक करून घेणार आहोत. अगदी थोडासा पाक येतोय ते चेक करून गॅसची फ्लेम मी लो करते आता. हे बघा, अगदी थोडासा यातला गुळाचा पाक आपण घेतलाय. थोडासा गार झाला की ह्याला आपण चेक करून घेणार आहोत. जर एकतारी पाक, हे बघा, एकतारी पाक तयार होत असेल, तुम्हाला दाखवते पुन्हा. हे बघा, जर एकतारी पाक ह्याचा तयार होत असेल म्हणजे आपला मुरंबा रेडी झालाय. तुम्ही बघितलंच असेल आता की ह्याचा आपण एकतारी पाक तयार करून घेतलेला मोरंबा बनवताना. म्हणजे एकतारी पाक बनवला का हा मोरंबा वर्षभर छान टिकतो. त्यामुळे तुम्ही पण नक्की एकतारी पाकच बनवून घ्या. आणि आता हा मोरंबा आपण खाली उतरवून घेणार आहोत. मोरंबा खाली उतरवून घेतल्यानंतर आपण यात वेलची पूड ॲड करणार आहोत. ही जायफळ आणि वेलची पूड मिक्स आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि गार झाल्यानंतर ह्याला आपण काचेच्या बरणीत व्यवस्थित भरून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, हा बघा आपला मोरंबा अगदी व्यवस्थित गार झालाय. आता आपण ह्या बरणीत भरून घेणार आहोत. मी नॉर्मली ह्या अशा लहान बरण्याच यूज करते, म्हणजे एका वेळी एक बरणी यूज करून झाली की आपण दुसरी बरणी काढू शकतो. तुम्हाला पण जर मी बनवलेला हा गुळ आंबा किंवा मोरंब्याचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हा मोरंबा घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा गुळांबा किंवा मोरंबा कसा झालाय ते. जर तुम्हाला मी बनवलेला हा गुळांबा किंवा मोरंब्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.